हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हसताय ना, तर हसलंच पाहिजे. तर मी Pooja Pabale, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर थंबनेल आणि हा सगळा मेकअप यावरून तुम्हाला कळालेच असेल की हा गुढीपाडव्याचा ब्लॉग आहे. तर सगळ्यात आधी सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक खूप साऱ्या शुभेच्छा. तर हिंदूंचं नवीन वर्ष गुढीपाडव्यापासून चालू होतं, त्यामुळे आपण गुढीपाडवा साजरा करतो. तर 3.5 मुहूर्तांपैकी गुढीपाडवा हा एक छान मुहूर्त आहे. तर या दिवशी नवीन कार्याची सुरुवात केली जाते किंवा नवीन काही वस्तू घेऊन तर ते शुभ मानलं जातं आपल्या हिंदू धर्मामध्ये. तर असंच आम्ही गुढीपाडवा साजरा केलेला आहे. तर काय काय केलेलं आहे आम्ही, कसं सेलिब्रेशन केलेलं आहे, कशी गुढी उभारलेली आहे आणि मी आज काय स्पेशल बनवलं होतं गुढीपाडव्यासाठी, हे सगळं या ब्लॉगमध्ये आहे. तर तुम्ही हा ब्लॉग नक्की बघा, शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर स्टार्ट करूयात व्हिडिओला.
सकाळी लवकरच उठली होती, आंघोळ करून हेअर वॉश करून घेतलं आणि त्यानंतर सगळ्यात पहिले बाल्कनी धुवायला घेतली, कारण इकडेच गुढी उभारायची होती आणि रांगोळी वगैरे काढायची होती, त्यामुळे छान अशी बाल्कनी धुवून काढली आणि लगेचच मग देवपूजा पण आटोपून घेतली. यांची पण आंघोळ झाली होती आणि शिवांची राहिली होती. तर गुढीसाठी लिंबाचे डहाळे आणि हारासाठी आंब्याचे डहाळे लागणार होते. तर यांना म्हटलं घेऊन या, सोसायटीमध्ये आहेत खाली. तर शिवांश पण त्यांच्या मागे लागला. आंघोळीला चल म्हटलं तर ऐकलं नाही आणि तसाच निघून गेला आणि ते आंब्याचे डहाळे वगैरे घेऊन आले. मग तोपर्यंत मी ओढणीची मस्त अशी गुढीसाठी छान लेअरवाली साडी नेसवण्यासाठी बनवून ठेवली होती. तर अगोदर मी साडीच घेतली होती, पण ती खूप मोठी होत होती. मग माझ्याकडे दोन ओढण्या होत्या छान पिंक आणि रेड कलरची, तर त्यातली मला ही रेड आवडली, मग मी गुढीसाठी बनवून ठेवली. मग ह्यांनीही हार बनवायला घेतले होते घराला तोरण लावण्यासाठी आणि गुढीसाठी. तर बघता छान असं घराला तोरण लावून घेतलं होतं आणि मग यांनी गुढी उभारायला घेतली होती. तर बघताय छान अशी मी जी ओढणीची लेअर बनवली होती ती खूप मस्त दिसत होती. लाल कलर उठून दिसत होता लाल कलर आणि त्याच्यावरती यांनी बनवलेला हार. आणि काल मला बाजारातची गुढी भेटली नव्हती, मग यांनी दुकानातून जाऊन सकाळी घेऊन आले आणि कलश त्याच्यावर स्वस्तिक काढला होता, यांनीच काढला होता. आणि मग खाली गुढीच्या इथे थोडंसं डेकोरेशन म्हणून रांगोळी काढायला घेतली होती. तर शिवांचं बघता इकडे त्याचंही चालू झालं, मी रांगोळी काढायला घेते मग तो काही मागे राहणार होता का, तो त्याचंही चालू झालं होतं. घरातील चहाची गाळण आणून तो छान अशी रांगोळी गाळत होता. आणि मग मस्त बाईंनी मला येताना जो पाट आणला होता पूजेसाठी तो छान मांडून त्याच्यावरती थोडेसे झेंडूच्या फुलांच्या पाकळ्या ठेवून गुढीसाठी जो नैवेद्य लागतो सगळ्यात महत्त्वाचा तो म्हणजे गूळ आणि खोबऱ्याचा, आणि पान ठेवलं होतं विड्याचं, त्याच्यावरती पूजेचं साहित्य ठेवून गुढीची छान आरास मांडून घेतली होती. मी आधी थोडीशी नॉर्मल पूजा करून घेतली गुढी लावल्यानंतर. बघताय छान अशी गुढी उभारली होती आमची आणि कलशवरती यांनी स्वस्तिक काढला होता मोठासा आणि खूप सुंदर दिसत होती गुढी.
रांगोळी वगैरे काढली होती खाली आणि छान अशी आकाशामध्ये उंच अशी आमची गुढी उभारली होती. त्यानंतर लगेचच स्वयंपाकाला लागले होते आणि म्हटलं बाकीचं जे काय आहे साडी वगैरे नेसून ते मी नंतर करून घेईल. आणि मग स्वयंपाकाला लागले तर स्वयंपाकामध्ये बनवायचं होतं आज मस्त मटर पनीर आणि पुलाव बनवायचा ठरवला होता. आणि अजून होतं पुरी श्रीखंडाचा बेत होता. मग त्यासाठी मी मटर पनीरसाठी वाटण बनवून घेतलं होतं आणि पुलावचंही वाटण काढून घेतलं होतं. जे काय वाटण लागणार होतं पुलावसाठी आणि मटर पनीरच्या भाजीसाठी ते मी आधीच काढून ठेवलं आणि थोडं तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवले होते पुलावासाठी. पाण्यामध्ये तांदूळ भिजत ठेवलं की पुलाव चांगला मोकळा होता, थोडा अर्धा तास ठेवायचं. आणि त्यानंतर भाजीमध्ये टाकण्यासाठी माझ्याकडे धणा पावडर आणि जिरा पावडर संपलं होतं. मग मी घरामध्ये जे अवेलेबल होतं तेच गरम करून घेतलं थोडंसं कढईमध्ये आणि त्याची पेस्ट करून टाकेल म्हटलं. आणि मग त्यानंतर पुलावला फोडणी द्यायला घेतली होती. छान फोडणी देताना मस्त वाटाणे वगैरे होते थोडेसे माझ्याकडे, ते बटाटा, टोमॅटो, कांदा आणि गरम मसाल्यामध्ये खडे मसाले होते थोडेसे, तेजपत्ता वगैरे टाकून छान पुलावाला फोडणी दिली आणि एका साईडने पुलावचा कुकर लावून दिला. आणि त्यानंतर म्हटलं चला आता भाजीलाही फोडणी देऊन घेते. तर मी छान अशी पेस्ट बनवून घेतली होती वाटणाची, जे कांदा, लसूण, टोमॅटो आणि आलं, प्लस त्याच्यामध्ये थोडंसं तुमच्याकडे हे काजू असेल तर तेही टाकू शकता. छान पेस्ट होते. आणि एक हिरवी मिरची टाकली होती. मग नंतर छान तेल वगैरे टाकून भाजीची फोडणी टाकून दिली आणि तेल सुटेपर्यंत छान असं शिजून घ्यायचं वाटण. मग त्यानंतर ही पेस्टही तयार झाली होती भाजीमध्ये टाकण्यासाठी. मग वाटाणे टाकून छान हा मिक्स करून घेतलं होतं. आणि मी खूप कमी मसाले वापरते, आपले रेग्युलर घरातले मसाले टाकून, आणि सुहानाचे मसाले वापरते मी, मला ते खूप आवडतात. मग भाजीलाही छान अशी फोडणी देऊन घेतली आणि एका साईडने पापडही तळायला घेतले होते. आता फक्त पुरी करायची राहिली होती. मग बघताय छान अशी भाजी तयार झालेली होती मटर पनीरची. आणि मग एका साईडने पुऱ्या तळून घेतल्या. तर श्रीखंड हे घेऊन येणार होते. मग सगळं आवरून घेतलं स्वयंपाक वगैरे आणि आता साडी नेसायची होती. म्हटलं चला आता बाकीचं आवरले, साडी नेसून घेऊया. तर खूप सारं कन्फ्युजन असतं की साडी नेसायची, मग कुठली नेसायची, काही डिसाईड वगैरे केलं नव्हतं. मग साडी शोधल्या बऱ्याचशा साड्या, म्हटलं चला आता ही जरा सॉफ्ट वाटते, नेसायलाही हलकी आहे, मग साडी नेसायला घेतली. तर रेग्युलर साडी नेसण्यामध्ये आणि कधीतरी साडी नेसण्यामध्ये खूप फरक असतो. पटकन अशी साडी व्यवस्थित नेसता येत नाही मला अजून तरी, पण मी Youtube वगैरे बघत असते कशी नेसायची. आणि पिनअप केल्यानंतर एवढी काय मला छान वाटत नव्हती, मग मी वन साईडच पिनअप केलं साडीचं. मग घेतला थोडासा मेकअप करायला. कधीतरी असं छान सणाला वगैरे नटायला थटायला भेटतं, मग म्हटलं कशाला चान्स सोडायचा. मग थोडासा मेकअप करायला घेतला. सगळ्यात पहिलं मी प्रायमर लावून घेतलं होतं आणि त्याच्यानंतर मग माझ्याकडे थोडीशी BB cream आहे ती लावून घेतली आणि मग कॉम्पॅक्ट वगैरे लावून घेतली. कॉम्पॅक्ट नाही, रोज पावडर लावते मी, ती लावली थोडीशी. आणि मग सगळ्यात इम्पॉर्टंट आहे लायनर. मला पहिले एवढं काही जमत नव्हतं, पण आता बऱ्यापैकी जमायला लागलं. मग लायनर लावून घेत होते छान असं. नाजूक आणि रिस्की काम म्हणजे लायनर लावणं. मग लिपस्टिक माझ्याकडे जी पिंकवाली लिपस्टिक होती, साडीवरती मॅचिंग होणार होती, ती काय मला भेटतच नव्हती. मग माझ्याकडे जो लाईट कलर आहे, न्यूड कलरची लिपस्टिक आहे, ती भेटली, मग तीही लावून घेतली, मॅच झाली होती थोडीशी. आणि मग रेड कलरची त्याच्यावरती बॉर्डर लावून घेतली. तर बँगल्सचं पण तेच झालं होतं. इकडे तिकडे शिवांश काय ना काय उद्योग करत असतो, इकडे ठेव तिकडे ठेव. मला ज्या ग्रीन बांगड्या घालायच्या होत्या, हिरव्या बांगड्या, त्या काय भेटल्याच नाही. मग डब्यामध्ये ज्या होत्या मोत्यांच्या थोड्याशा त्या बांगड्या घालून घेतल्या, मस्त सूट झाल्या होत्या साडीवरती. आणि इयरिंग्स पण ॲक्च्युली माझ्या कानामध्ये सोन्याचे ते इयरिंग्स आहेत, ते पटकन काढता येत नाही. मग म्हटलं जाऊ दे, त्याच्यावरती दुसरेच त्याच्यावरतीच मी हे कानातले घालून घेतले होते आणि साडीसोबत हेही छान सूट झाले होते आणि छान असा लुक करून घेतला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळा मेकअप झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची येते ही टिकली. तर साडीसोबतचीच मी मॅचिंग अशी ब्ल्यूवाली टिकली मला भेटली होती आणि मस्त मग टिकली लावून घेतली. आता हेअरस्टाईल मला अजिबात जमत नाही आणि मी कधी करतही नाही आणि त्यामुळे मग हेअरस्टाईलचं काय करू काय करू असं ठरवलं. केस ओलेच होते तसेच मी छान बांधून घेतले आणि गजरा होता माझा आर्टिफिशियल, तो लावून घेतला. आणि मराठी सण आहे, गुढीपाडवा आहे, मग नथ तर येणारच. त्यानंतर गुढीची पूजा करून घेऊयात म्हटलं आणि मग गुढीच्या पूजेसाठी छान ताट बनवून घेतलं होतं. बघताय तुम्ही, हळदी कुंकू, थोडेसे तांदूळ, दिवा आणि गुढीच्यासाठी नैवेद्य पण बनवून घेतला होता, अगरबत्ती आणि गुढीला पाणी पण घेतलं होतं वाहण्यासाठी. तर सगळ्यात आधी मी मंदिरामध्ये नैवेद्य ठेवून घेतला आणि एक गुढीसाठी घेतला होता. तर मग आली आणि आता गुढीची पूजा करायची होती. मग सगळ्यात आधी गुढीला हळदी कुंकू वाहून घेतलं आणि तांदूळ थोडेसे टाकून घेतले आणि जो काही नैवेद्य ठेवला होता, बनवला होता गुढीसाठी, तोही ठेवून घेतला होता. आणि त्यानंतर थोडीशी फुलं वगैरे वाहून हळदी कुंकू लावून अगरबत्ती ओवाळून गुढीची पूजा करायला घेतली. तर गुढीपाडव्याचं एक महत्त्व आहे. गुढीपाडव्याच्या या सणापासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने हा सण साजरा केला जातो. गुढीपाडवा हा सण विशेष अशा 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. गुढीला विजय, सौभाग्य आणि समृद्धीचं प्रतीकही मानतात. गुढी उभारणं हे हिंदू धर्मात एक परंपराही मानली जाते. तर गुढी वाईट शक्तींना दूर ठेवण्यासह घराघरात सुख आणि समृद्धी आणते. या दिवशी नवीन वर्ष सुरू होतं, त्यामुळे लोक नवीन स्वप्न, आशा आणि उत्साहाने हा सण साजरा करतात. कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र येऊन या खास दिवसाचा आनंद घेतात आणि नवीन वर्षाचे स्वागत करतात.
तर येणारं हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जावो आणि आकाशात आपल्या यशाची गुढी अशीच उंचच उंच भरारी घेत राहो, अशीच देवाकडे प्रार्थना आपण करत असतो. त्या आणि छान अशी गुढीची पूजा करून घेतली.
तर ज्याची सर्वजण आतुरतेने वाट बघत होते, intresting शॉपिंग. तर सोनं चांदी वगैरे असं काही शॉपिंग नाही आहे. तर ही आहे आमची छोटीशी इंटरेस्टिंगवाली शॉपिंग. कपूरदाणी. एक मिनिट बाळा, एकच मिनिट, असं पकड. तर ही आहे कपूरदाणी. आपल्या ऑल आउटची मशीन आहे तशीच दिसते सेम. तर काय करायचं, ह्याच्यामध्ये मशीन लावायची आणि ह्याच्यामध्ये कापूर टाकायचा. कापूर जाळलेलं घरामध्ये चांगलं असतं, त्यामुळे ही घेतली होती छोटीशी. हे कापूर जाळलेला चांगला असतो, निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाते आणि मच्छरही बाहेर जातात, त्यामुळे दोन्ही वेने चांगली आहे, म्हणून ही छोटीशी मशीन घेतली होती. ॲक्च्युली 2-3 दिवसाआधीच आणलेली आहे ही, पण म्हटलं चला आज गुढीपाडवा आहे, ह्या शुभ मुहूर्तावर 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे काही कमी शुभ झाला का, मग म्हटलं चला आज त्याचं उद्घाटन करूया. मग ही मशीन लावून बघितली आम्ही. तर ही अशी आपली गुड नाईटची मशीन असते तशीच आहे, तर ती लावून द्यायची आणि थोडंसं गरम होईपर्यंत वाट बघायची, तर लगेच गरम होतं ते. आणि आपल्याकडे कापूर असतो आपला रेग्युलरवाला, हा असा तो कापूर घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये टाकायचा. बघताय तुम्ही?
मला टाकू दे ना.
हो टाक तू पण, एकच टाका बाळा. आणि छान असा मेल्ट व्हायला लागलेला आहे. आणि साईडला हो बाळा, धूर बघताय छान आपला, जसं आपण देवाची आरती करताना जाळतो तसाच त्याचा धूर होतोय आणि मस्त. तर अशी आहे आमची छोटीशी आणि intresting शॉपिंग. तर कशी वाटली तुम्हाला माझी शॉपिंग मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
त्यानंतर मग जेवायला बसलो, कारण खूप सारी भूक लागली होती. तर जेवणामध्ये होतं पुरी, श्रीखंड, पुलाव, मटर पनीरची भाजी, पापड आणि काकडी. छान असं जेवण वगैरे केलं. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.